वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, बीड पूर्व. आज अंबाजोगाई शहरामध्ये जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये, खरं जर पाहिलं तर हा जन असुरक्षा कायदा आहे. हा कायदा अंमलात आणणं म्हणजे एक प्रकारची अघोषित मनुस्मृतीला जाग करणं आहे. ज्या वेळेस हा जनसुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये ज्या काही हालचाली चालू होत्या, त्याच वेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हा जनसुरक्षा कायदा काय आहे हे पूर्ण जनतेला सांगितलेलं होतं. आज आपण स्वतंत्र भारत, स्वतंत्र भारत म्हणून मिरवतो, पण आज असं वाटतंय की खरंच आपण पारतंत्र्यामध्ये आपण जात आहोत. या जन असुरक्षा कायद्याचे जर आपण अंमलबजावणी, त्याचे जे काही त्यांनी क्रायटेरिया ठरवला आहे ते जर पाहिलं तर आपलं स्वातंत्र्य संपलेलं आहे हे लक्षात येतंय. मी जास्त काय याविषयी बोलणार नाही. या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे कोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल करणारच आहेत आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं याला विरोध म्हणून आम्ही लढणार आहोत. माझं या प्रसंगी हे सांगणं आहे की या जनसुरक्षा विधेयक पास करण्यासाठी जे काही आमदार त्या सभागृहामध्ये उपस्थित होते आणि ज्यांनी त्याच्यावर सह्या केल्यात त्या लोकांना देखील आपण जाब विचारला पाहिजे आणि त्या लोकांना देखील या आंदोलनामध्ये आपण सहभागी करून घेतलं पाहिजे की जनतेच्या असुरक्षिततेचा कायदा, ज्या जनतेच्या आधारावर तुम्ही आमदार म्हणून निवडून गेलात, त्याच जनतेच्या असुरक्षिततेसाठी तुम्ही त्या विधेयकावर सह्या कशा केल्या, हा जाब आपण त्यांना विचारला पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगतो की या विधेयकाच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरलेली आहे आणि शेवटपर्यंत आम्ही संघर्ष करणार आणि हा जो कायदा पारित केलेला आहे तो कायदा रद्द झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित.